नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धा संपन्न बौद्ध उपासक उपासिका, परत एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे धम्मसंघांच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मी धर्मपाल साळुंके पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बऱ्याच काळानंतर परत एकदा आपण ही एक धम्मदेसनेची सिरीज परत एकदा यूट्यूबला सुरू करत आहोत. एक व्हिडिओ बनवायला बराच टाइम लागतो आणि वेळेच्या अभावी मध्यंतरी मागच्या काळामध्ये जमलं नाही, पण हे वर्षाची सांगता करता करता आणि नवीन वर्ष सुरू होण्याच्या आधी एक अधिष्ठान घेऊया घेतो की दर आठवड्याला कमीत कमी एक तरी अशा प्रकारचा एक व्हिडिओ ज्याने लोकांना धम्मदेसना मिळेल, लोकांना दोन शब्द पालीच्या माध्यमातून त्रिपिटकाचे ऐकायला मिळतील, धम्म ऐकायला मिळेल, अशा प्रकारचा अधिष्ठान घेण्याचा प्रयत्न करतो आणि पुढच्या वर्षामध्ये कमीत कमी एक तरी व्हिडिओ दर आठवड्याला टाकण्याचा प्रयत्न करतो. यासाठी आपल्या शुभेच्छा शुभकामना असू द्या. या वर्षामध्ये नक्कीच आपण बरेच सारे कुशल कर्म केलेच असतील, त्यासाठी अनुमोदन आहे, त्यासाठी साधुकार देखील आहे. पुढच्या येणाऱ्या वर्षासाठी आपण तीन महत्त्वाचं असं काहीतरी अधिष्ठान घेऊया किंवा संकल्प करूया. काय संकल्प आहे पुढे बघूया. या आजच्या या विषयाला धरून शेवटी शेवटी बघूया की ते संकल्प काय असले पाहिजे, बरोबर. हा व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी एक सूचना. पाली व्याकरणाची चौथी बॅच ही सतरा जानेवारीपासून दोन हजार सव्वीस पासून शनिवारी सुरू होत आहे. एकूण पाच महिन्यांचा हा सर्टिफिकेट कोर्स आहे. हा सर्टिफिकेट कोर्स पुढे तुम्हाला पालीचे इतर कोर्सेस करण्यासाठी लाभदायक असेल, खूप सपोर्टिव्ह असेल. याच्यामध्ये आपण पाली व्याकरण चांगल्या प्रकारे शिकूया, त्रिपिटकाची ओळख, पाली व्याकरणाची एकूण पंचवीस लेक्चरमध्ये आपण प्रॅक्टिस करूया खूप चांगल्या प्रकारे. ही पाली व्याकरणाची चौथी बॅच असेल, सतरा जानेवारीपासून आपण सुरू करत आहोत. याला वयाची, शिक्षणाची अट नाही आहे. येणाऱ्या जी नवीन पिढी आहे, मुलं आहेत, टीनेजर्स आहेत, त्यासोबत इतर वर्गसुद्धा नक्कीच त्याला जॉईन करा. तुम्हाला जिथे शक्य आहे तिथे पाली शिका. जर अशा प्रकारे अशा क्लासमध्ये ऑनलाईन पद्धतीने शिकायचं असेल, शनिवारी संध्याकाळी सात ते आठ साडेआठ पर्यंत नक्कीच जॉईन करा. इतरांना सुद्धा याची माहिती कळवा. आपण संयुक्त निकायाच्या ब्राह्मण संयुक्तामध्ये आता अरहंत वग्ग हे बघतोय. पुढे आपण उपासक वग्ग बघूया. याच्यामध्ये असे काही ब्राह्मण होते समजा की त्यांचा बुद्धांसोबत संपर्क आला अविशिष्ट कारणामुळे, आणि कशा प्रकारे बुद्धांचा धम्म ऐकून, बुद्धांचे वचन ऐकून त्यांचं मन परिवर्तन होत आहे आणि ते संघामध्ये येत आहेत आणि कालांतराने ते अरहंत बनतात, बरोबर. तर संयुक्त निकायाच्या ब्राह्मण संयुक्तामधला हा पहिला पाठ जो आहे अरहंत वग्ग, याच्यामध्ये काही सुत्त आहेत जे ब्राह्मण कालांतराने बुद्धांकडे येतात, संभाषण करतात, प्रश्न उत्तर करतात, त्यांचं मन परिवर्तन होतं, ते संघामध्ये येतात, चिवर घेतात, बरोबर, आणि कालांतराने अरहंत बनतात. मग पुढे आहे उपासक वग्ग, जो आपण पुढे बघूया. तेव्हा हे आहे तिसरं सुत्त, असुंदरीक सुत्त, बरोबर. आता होतं काय, छोटीशी स्टोरी की हा ब्राह्मण याला आता राग येतोय कारण की याचे काही मित्र हे आता बुद्धांकडे येऊन त्यांनी काही प्रश्न विचारले, रागा रागामध्ये तरी आले होते, पण आल्यानंतर बुद्धांचे दोन शब्द ऐकून आता ते संघामध्ये गेले. खूप सारे लोक असे संघामध्ये जाऊ लागले ब्राह्मणांमध्ये, ओके, म्हणजे ब्राह्मण संघामधले बरेच लोक बुद्धांकडे येऊ लागले आणि बुद्धांचा धम्म ऐकून ते संघामध्ये येऊ लागले, बरोबर, भिक्षू संघामध्ये. तर हा सुंदरिक असुंदरिक याला थोडासा आता राग आला, बराच राग आला आणि तो आता बुद्धांकडे जातो आणि बुद्धांसोबत काहीतरी वार्तालाप करतो रागा रागामध्ये. आणि मग पुढे काय होतं बघूया आपण. एकं समयं भगवा राजगहे विहरती वेळुवने कलंदक निवापे. के भगवंत की भगवान बुद्ध एकदा राजगृहामध्ये वेळुवनामध्ये कलंदक निवापामध्ये राहत असताना असोसिखो असुंदरिक भारद्वाजो ब्राह्मणो, की हा जो ब्राह्मण होता असुंदरिक, याने काहीतरी ऐकलं आणि त्याने तेच ऐकलं की बाबा भारद्वाज गोत्तो ब्राह्मणो कीर समनस्स गोदमस्स संतिके अगारस्मा अनगार्यं पब्बजितो, की ह्या भारद्वाज गोत्रातले बरेच सारे ब्राह्मण आता बुद्धांकडे जाऊ लागले, त्यांचं घरदार सोडून जाऊ लागले, संघामध्ये जात आहेत, प्रबज्जित होत आहेत. आणि थोडाच वेळा पहिले अक्कोसी जो ब्राह्मण होता जो बुद्धांना शिव्या द्यायला आला होता, ठीक आहे, तो सुद्धा त्याचं मन परिवर्तन होऊन तो आता संघामध्ये गेलाय. असं ऐकून आता हा खूप कुपितो, अनत्त मनो येन भगवा तेनुपसंकमे, की खूप मन खराब करून कुपित करून रागा रागामध्ये आता बुद्धांकडे आला आणि उपसंकमित्वा भगवंतंग, भगवान भगवंतांकडे गेला आणि गेला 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 काय असभाही, एकदम असभ्यपणे, फरुसाही कठोरपणे, खूपच वाचाही खूप अशा असभ्य अभद्र आणि कठोर वाणीने अक्कोसती परिभासती, बुद्धांना शिव्या देऊ लागला, बोलू लागला, परिभासती बरोबर चुकीचं बोलू लागला, निंदा करू लागला. आता बुद्ध काय करतील? एवं वृत्ते भगवा तुण्ही होसे, आणि हा सगळं बोलत असताना भगवंत तुण्ही होते, शांत होते. ठीक आहे, हा बोलतोय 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 आणि भगवंत शांतच आहे, काहीच बोलत नाही. कालांतराने तिथल्या तिथे इतर पूर्ण सराउंडिंग बघून समजा, बुद्धांकडे बघून समजा, ब्राह्मण हुशारच असेल, थोडं त्याचं बुद्धी थोडी पेटली. कशी पेटली? त्याला असं वाटलं मनातलं मला समजा, इथे असं दिलं नाहीये पण आपण असं समजूया की बाबा मी इतकं रागाराग केल्यानंतर सुद्धा हा व्यक्ती काही मला प्रतिउत्तर देत नाहीये, माझी प्रतिनिंदा करत नाहीये, मला परत शिवीगाळ करत नाहीये, बरोबर. अशा प्रकारचं की एका मताने समजा की मी इतकं सारं बोललो पण या व्यक्तीने काही रिप्लाय दिलाच नाही, तर हा व्यक्ती जिंकलाय. अदखो असुंदरीक भारद्वाजो ब्राह्मणो भगवंतंग एतंग अवोच. महा आता असुंदरीक भारद्वाज ब्राह्मण बुद्धांना म्हणतो, जितोसी समण जितोसी समणाती, की जिंकलात तुम्ही श्रमण, तुम्ही जिंकलात.
इतकं बोलून आता भगवंत पुढे काही गाथा म्हणतात. त्याला पटतं की बाबा मी तर इथे हारलो, मी बुद्धांना समजा इतकं काही बोलायला आलो होतो, मी बोललो सुद्धा, पण त्याच्यावर बुद्धांनी एक अक्षर सुद्धा मला प्रति उत्तर दिलेलं नाहीये, बरोबर. तर ही बुद्धांची करुणा समजा, ही बुद्धांची मेत्ता आहे अशा प्रकारे. मग आता बुद्ध एक एक गाथा म्हणतात. काय, जयंग वे मय्यती बालो वाचाय फरुसांग भणं, की जयंग वे की ते लोक आहेत ना, ते लोक समजतात की आमची जय झाली आहे, आम्ही जिंकलोय, बरोबर. अशा काही लोकांना वाटतं की बाबा आम्ही जिंकलोय. वाचाय फरुसंग भणं, कठोर वाणी बोलून, इतरांवरती कठोर वाणी बोलून आम्ही जिंकलोय, अशा लोकांना वाटतं, त्यांना बुद्ध बालो म्हणतात. जयंग वे मयती बालो म्हणजे मूर्ख लोक त्यांची जय समजतात, विजय समजतात जेव्हा ते कोणावरती कठोरपणे बोलतात, बरोबर. का का बोलतात? कारण की त्यांना असं वाटतं की याने काही उत्तर दिलंच नाही, हा काही बोलतच नाहीये, मी याला बोलून चुप करून टाकलं रागा रागामध्ये, आणि त्याला वाटतं की मी जिंकलो, समोरचा काही बोललंच नाही, बरोबर. बघ पुढे, जयंच वे जयंच एव अस्य तंग होती या या तितिखा विजानतो. पण बुद्ध म्हणतात त्याच व्यक्तीची जय होते, विजय होतोय की जो दुसऱ्याचा क्रोध बघून, राग बघून शांत असतो, त्याला सहन करून घेतो, बरोबर. तस्यैव तेन पापियो यो कुद्धं पटिकुज्झति कुद्धं अपटिकुज्झन्तो संगामं जयति दुज्जयं. यो कुद्धं पटिकुज्झति, एखादा व्यक्ती एखाद्या व्यक्तीवरती रागवतोय, त्याला शिव्या देतोय, क्रोधित होतोय, क्रुद्ध होतोय, आणि तो व्यक्ती परत प्रतिशब्द करतोय, ओके, परिभाषित करतोय, समजा वादविवाद करतोय, शिवीगाळ होतोय दोघांमध्ये, त्या दोघांना बालो म्हटलं जातं, मूर्ख म्हटलं जातं, आणि त्या दोघांची निंदा होते, जे एकमेकांशी भांडताय त्यांना शिव्या देताय. पण कुद्धं अपटिकुज्झंतो, पण जो हुशार व्यक्ती, जो धार्मिक व्यक्ती समजतो की बाबा हा आता माझ्यावरती रागे झालेला आहे, क्रुद्ध झालेला आहे, क्रोधित झालेला आहे, आणि हे बघून सुद्धा अपटिकुज्झंती, तो रिपीट परत काही बोलत नाही, प्रति उत्तर देत नाही, बरोबर, त्याला उपेक्षेमध्ये असतो, शांत असतो, मैत्रीमध्ये असतो. समजा हा व्यक्ती काय करतो, संगामंग जयती दुज्जयंग, की बाबा खूपच असं दुर्गम असं त्यांनी संग्राम जिंकलेला आहे, युद्ध जिंकलेलं आहे, असं बुद्ध या ठिकाणी सांगतात. मग अभिन्नंग अत्थंग चरती अत्तनोच परसच, परंग संकु परंग संकुपितं यत्वा यो सतो उपसंमती, की आता हा धार्मिक व्यक्ती कसा, उभिन्नंग अत्थं चरती, उभिन्नंग म्हणजे दोघांचा अर्थ म्हणजे दोघांच्या हिताचा हा विचार करतो, अत्तनोच परसच स्वतःचा आणि इतराचा पण विचार करतो. परंग संकुपितं यत्वा की समोरचा व्यक्ती आता हा सं म्हणजे याचं चित्त खराब झालेलं आहे, हा कुपित झालेला आहे, हा क्रोधित झालेला आहे, हे बघून जो स्वतः शांत असतो, बरोबर, समोर त्याचं मन खराब झालेलं आहे, आता हा काही करू शकतो, काही बोलू शकतो, अशा वेळेस हा व्यक्ती त्याची परिस्थिती ओळखून शांत असतो, प्रतिउत्तर करत नाही, बरोबर. एखादा भांडण म्हणा, एखादा वादविवाद अजून दुसऱ्या टोकाला जाऊ नये म्हणून हा आधी शांत असतो, बरोबर. वादविवादामध्ये इंडल्ज होत नाही, बोलत नाही, समजा शांत असतो की ज्याने विषय वाढू शकतो, अजून दुसऱ्या टोकाला गोष्टी जाऊ शकतात. असा हा व्यक्ती जो सजग आहे, धार्मिक आहे, जो दोघांच्या हिताचा विचार करतो, बरोबर. मग पुढे उभिन्नंग तिकिच्छंतानं अत्तनोच परसच जनामयंतिंग बालोती यो धम्मस्स अकोविदो, की असा व्यक्ती जो दोघांचा भलाचा विचार करतोय, स्वतःचा पण आणि इतराचा पण, आणि तो काही बोलत नाहीये, समजा ऐकून घेतोय, शांत बसतोय, बाबा उगाचच विषय नको वाढायला, मैत्रीमध्ये आहे, उपेक्षेमध्ये आहे, बरोबर. तो लोक त्याला मूर्ख म्हणतात, लोक त्याला बालो म्हणतात, अरे हा तर काहीच बोलत नाहीये, सगळं ऐकून घेतोय, सहन करतोय, उपेक्षेमध्ये आहे, लोकांना दिसत नाही, आणि लोक म्हणतात की हा तर मूर्ख आहे, जनामयंती बालोती, की बाबा हा तर मूर्ख आहे, हा तर बालो आहे. अशा लोकांना बुद्ध म्हणतात धम्मस्स अकोविदो. जो व्यक्ती सतीमध्ये आहे समजा, बरोबर, इतरांचं मन ओळखून शांत असतोय, उगाच विषय नको वाढायला म्हणून, बरोबर, किंवा स्वतःचं मन खराब करत नाहीये, स्वतः काही कर्म करत नाहीये, अकुशल, बरोबर, मुसावादा, पुढे आपण बघूया, ठीक आहे. पण अशा लोकांना लोक मूर्ख म्हणतात, पण बुद्ध अशा लोकांना जे इतरांना नावं ठेवतायत त्यांना मूर्ख म्हणतात, त्यांना अकोविदो म्हणतात, की जे धम्माला ओळखत नाही, बरोबर. आता धम्म म्हणजे काय पुढे आपण बघूया. जे धम्म की ते धम्माला ओळखत नाही, मग धम्म म्हणजे काय ते आपण पुढे बघूया. इतकं सगळं ऐकून आता हा जो असुंदरिक आहे भारद्वाज, आता आता मन परिवर्तन होतंय, हा आता बुद्धांचं गुणगान गातोय. भगवंत म्हणजे मागच्या सुत्तांमध्ये सांगितल्याप्रमाणे की तुम्ही झाकलेलं, तुम्ही उघड केलं, पालथं होतं सरळ केलं, आंधळ्याला दिसेल की बहिऱ्याला ऐकायला येईल, वेगळे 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 असे उपमा देऊन बुद्धांच्या संघामध्ये येण्यासाठी प्रार्थना करतो. संघामध्ये येतो, कालांतराने शील समाधी पय्येचा विपश्यनेचा चांगल्या प्रकारे अभ्यास करून अरहंत पदापर्यंत पोहोचतो. मित्रांनो, हे होतं असुंदरीकं सुत्तंग, जे संयुक्त निकायाच्या ब्राह्मण संयुक्तामध्ये अरहंत वर्गामध्ये आहे. मग आता इथं म्हटलंय ए धम्मस अकोविदो, मग धम्म जाणणारा कोविद म्हणजे काय ते बघूया. आता धम्म म्हटलंय, धम्मस कोविदो, की जो धम्म जाणतो समजा, तर धम्म जाणणारा म्हणजे काय, धम्म मुळात काय, तीन गोष्टी आहे, बरोबर. नेहमीच सील, समाधी, पय्या. आज आपण थोडं पय्या साईडला करूया, थोडं समाधी साईडला करूया आणि शिलाबद्दल बोलूया. काय शील आहेत, बरोबर. एक बेस लाईन आहे, एक मिनिमम अशी बेअर मिनिमम लाईन आहे जी आहे पंचशिलाची. पंचशिलात एखादं शील तुटलं, शील तुटलं, बरोबर, आणि अकुशल कम्म झालं. पाच शील आहे. प्राण्यांची हिंसा केली समजा, चोरी केली, व्यभिचार केला, ओके, खोटं वगैरे बोललं समजा, आणि त्याच्यानंतर पमादठाण आहे, बरोबर, ठीक आहे. आता आपण येऊया मुसावादा ह्या शिलावरती, बरोबर. मुसावादा वेरमणी सिक्खापदं समाधी. आम्ही लोकांना वाटतं की बाबा मुसावादा म्हणजे फक्त खोटं बोलणं नाही. याच्यामध्ये एकूण चार गोष्टी येतात. पहिलं तर मुसावादा म्हणजे खोटं बोलणं, नंतर फरुसा वाचा कठोरपणे बोलणं, बरोबर. मग पिसुणाय वाचाय निंदा करणं, मिर्च मसाला लावून सांगणं, वाढवून चढवून सांगणं, भरवणं कोणाला, बरोबर. मग आहे संपप फलापा, फालतूची बडबड. अशी बडबड त्या बडबडमध्ये काही नॉलेज शेअर होत नाहीये, ज्ञान शेअर होत नाहीये, धम्म सांगितलं जात नाहीये, अशी फालतूची बडबड. ह्या चार गोष्टींना एकत्रितपणे आपण मुसावादा असं म्हणतो, बरोबर. आता हा शिलाचा भाग आहे, पण जर कोणाला माहिती असेल तर मुसावादा, फरुसावाचा, पेसुणाय वाचाय आणि संपप फलापा हे तर मिथ्या वाचा आहे, बरोबर. आणि जो मिथ्या वाचा नाही करणार तो काय करेल, तो सम्मा वाचा करेल, बरोबर. परत एकदा फॉर एक्झाम्पल, आज मला खोटं बोलण्याची एक अवधी होती, एक चान्स होता, एक संधी होती, पण त्या ठिकाणी मी खोटं नाही बोललो, बरोबर. किंवा मी कठोरपणे नाही बोललो, मी फालतूची बडबड नाही केली, मी काय म्हणतो अजून निंदा चुगली नाही केली. मला भरपूर चान्स होता पण मी नाही केलं, मी चूज केलं की नाही आज मला शिलाचं पालन करायचं आहे, बरोबर. मग काय झालं, आज मी या मिथ्या वाचापासून दूर गेलो. एक माझं पंचशील वाचलं, बरोबर, शील वाचलं, मिथ्या वाचापासून मी दूर गेलो. पण जेव्हा मी हे पंचशीलाचं पालन करत असताना मुसावादा शिलाचा अभ्यास केला, पालन केलं, तेव्हा माझ्या न कळत माझ्याकडनं मिथ्या वाचा दूर झाली आणि मी सम्मा वाचाचा अभ्यास करू लागलो. सम्मा वाचा काय, बाबा खोटं नाही बोलायचं, कठोर नाही बोलायचं, बरोबर. पिसुणाय म्हणजे निंदा चुगली नाही करायची आणि फालतूची बडबड नाही करायची. मग हे तर सम्मा वाचामध्ये. मग पुढचा प्रश्न, मग सम्मा वाचा नाही करायचं म्हणजे सम्मा वाचा केलं तर मग सम्मा वाचा कशामध्ये येतं? सम्मा वाचा येतं शिलामध्ये, बरोबर. आणि सम्मा वाचा येतं अरियो अठ्ठंगिको मग्गामध्ये, बरोबर. मग अरियो अठ्ठंगिको मग्गो कशामध्ये येतो? पुढचा प्रश्न, ज्यांना माहिती सांगा, बोला, विचार करा. अरियो अठ्ठंगिको मग्गो येतो चत्तारी अरिय सच्चानी, बरोबर.
दुःख आर्य सत्य, दुःख समुदय आर्य सत्य, दुःख निरोध आर्य सत्य, दुःख निरोध गामिनी पटिपदा आर्य सत्य. म्हणजे जर तुम्हाला मला दुःखाचं निवारण करायचं असेल तर त्याला बुद्धांनी मार्ग सांगितला. तो मार्ग आहे अरियो अट्ठंगिको मग्गो. त्याच्यामध्ये सम्मा दिट्ठी, सम्मा संकप्पो, सम्मा वाचा, सम्मा कम्मंतो, सम्मा आजीवो, सम्मा वायामो, सम्मा सती वायामो, सम्मा सती, सम्मा समाधी. अरे आलं काहीतरी, सम्मा वाचा आला याच्यामध्ये, बरोबर. सम्मा वाचा अरियो अट्ठंगिको मग्गाचा भाग आहे. अरियो अट्ठंगिको मग्गो मला निब्बाणाकडे घेऊन जातोय. आणि बाबासाहेब म्हणतात, आमच्याकडनं वधून घेतात, बोलून घेतात की भगवान बुद्धांनी सांगितलेल्या आर्य अष्टांगिक मार्गाचा आम्ही अवलंबन करील, त्याचं पालन करेल. बाबासाहेबांना माहिती होतं की दुःखापासून दूर जाण्यासाठी चार आर्य सत्य आहे, त्याच्यामध्ये आर्य अष्टांगिक मार्ग आहे, त्याच्यामध्ये म्हणजे आर्य अष्टांगिको मग्गो आहे, त्याच्यामध्ये सम्मावाचा आहे. सम्मावाच्यामध्ये आज जर मी पंचशील घेतोय आणि जर मी मुसावादा करत नाहीये तर मी सम्मावाच्याचा अभ्यास करतोय, मी आर्य अष्टांगिको मग्गाचा अभ्यास करतोय, मी चत्तारी आर्य सच्चानीचा अभ्यास करतोय, जो निब्बाणाचा मार्ग आहे, बरोबर. बघा, आज फक्त खोटं बोलायचं टाळलं, नाही केलं, शील शाबूत ठेवलं, शील तोडलं नाही, तर किती चांगल्या पद्धतीने आपण शिलाचा, आर्य अष्टांगिको मग्गाचा, चार आर्य सच्चानीचा आपण अभ्यास करतोय. बघा, बरोबर, सगळ्या गोष्टी एकमेकांना जुळलेल्या आहेत, बरोबर. चला, आजच्या ह्या सुत्ताच्या निमित्ताने आपण सम्मावाच्यावरती आलो, ठीक आहे. चला मित्रांनो, आता ह्या गोष्टी झाल्या बोलायच्या, या गोष्टी झाल्या वाचायच्या, या गोष्टी झाल्या वादविवाद करायच्या, या गोष्टी झाल्या वा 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 मला हे सुत्त माहिती आहे, मला ते सुत्त माहिती आहे, माझा इतका गाढा अभ्यास आहे, माझा एवढा अभ्यास आहे, बरोबर. अशा वादविवादामध्ये किंवा अशा भारीपणामध्ये बरेच लोक जात असतात, बरोबर, ठीक आहे. मग हुशार व्यक्ती काय करतो, कोविदो काय करतो की याचा अभ्यास करतो, परियत्ती आणि मग पटिपत्ती, याच्यावर प्रॅक्टिकली काम करतो. ह्या बोलायच्या गोष्टी नाही आहेत, हे मी मला सुद्धा सांगतोय, बरोबर. मग आपण काय करूया, आपण आपल्या शिलावरती काम करूया, बरोबर. सम्मादिट्ठी, सम्मा संकल्प तो हा पय्येचा भाग आहे, पण सम्मा वाचा, सम्मा कम्मंतो, सम्मा आजीव याच्यावरती आपण भर देऊया, जो शिलाचा भाग आहे. मग समाधीचा आणि मग पय्येचा भाग याच्यावरती आपण काम करूया. मग दोन हजार पंचवीस कसं गेलं तुम्हाला माहिती, मला माहिती, खूप सारे पुण्य आपण केलं असेल, पण आता दोन हजार सव्वीस साठी एक काहीतरी संकल्प करूया किंवा अधिष्ठान करूया. खूप सोपं आहे, भरपूर सोपं आहे. कसं जे केलंच पाहिजे आणि होईल सुद्धा. कसं, एक पिरामिड साईडला दिसतो समजा आपल्याला, सील समाधी पय्येचा. आपल्याला माहिती असतं की आपण कुठे आहे, की आपण शिलामध्ये कमजोर आहोत की समाधीमध्ये कमजोर आहोत की पय्येमध्ये कमजोर आहोत, बरोबर. मग आपण आता असं करूया की जर मी शिलामध्ये कमजोर आहे, शिलामध्ये कमजोर आहे, तर मी अशाच मित्रांना निवडेल, अशाच संगतीला निवडेल की जे लोक माझ्यापेक्षा शिलामध्ये दोन तीन पावलं पुढे आहेत. एक बरोबर. दुसरी गोष्ट म्हणजे दुसरा अधिष्ठान, दुसरा संकल्प की जर मी समाधीमध्ये कमजोर आहे तर मी अशाच मित्रांच्या संगतीमध्ये असेल, अशाच कल्याण मित्रांच्या संगतीमध्ये असेल जे माझ्यापेक्षा दोन तीन पावलं समाधीमध्ये पुढे, म्हणजे समथ विपश्यनेमध्ये पुढे, म्हणजे आना आपलं आनापान विपश्यनेमध्ये पुढे, बरोबर. अशा प्रकारे म्हणजे म्हणजे समाधी. ओके, समाधीला आपण म्हणूया की बाबा आनापानमध्ये पुढे. आणि मग पय्या, की जर मी पय्येमध्ये पृष्ठ नाही समजा अजून, तर मी अशाच लोकांच्या संगतीमध्ये असेल, अशाच कल्याण मित्रांच्या संगतीमध्ये असेल की जे मला पय्या पुष्ट करायला समजा किंवा पय्याचा अभ्यास करायला मोटिवेट करतील किंवा त्याच्याबद्दल दोन गोष्टी चांगल्या प्रकारे सांगतील, समजावून सांगतील, बरोबर. बस, आपला दोन हजार सव्वीसचा उद्देश म्हणा किंवा अधिष्ठान म्हणा, संकल्प हाच असला पाहिजे. सगळ्यात पहिली लाईन मंगलसूत्राची काय, असे वनाचे बालानंग. बास, खूप मोठी लाईन आहे की मूर्खांची, अशा लोकांची संगती आता सोडा कमी करा जे आपल्यापेक्षा शिलामध्ये कमजोर आहेत किंवा शिलाचं पालनच नाहीये, आपल्यापेक्षा समाधीमध्ये कमी आहे, पय्येमध्ये कमी आहे, अशा लोकांची संगत आपण सोडूया, बरोबर, कमी करूया समजा, बरोबर. असे बरेच लोक असतील की त्यांच्याशी व्यवहार की व्यवहार मात्र फक्त संपर्क असतो तो तेवढाच असू देऊ, बरोबर. अशा प्रकारे हे झालं पहिलं, बरोबर. मग पंडितानंच सेवना, मग अशा लोकांची संगती करूया, अशा लोकांना भेटूया, बोलूया, त्यांचा संपर्क करूया की जे आपल्यापेक्षा शिलामध्ये, समाधीमध्ये, पय्येमध्ये दोन तीन पावलं पुढे आहेत, बरोबर. मग संघ तर आहेच, पण कल्याण मित्र सुद्धा आपण अशा प्रकारे निवडूया, बरोबर. आणि मग याला सांगड येते, जोड येते कशाची, धम्माची, म्हणजे परियत्ती आणि पटिपत्ती. परियत्ती काय, जे आपण सुत्त शिकतोय ते, आणि पटिपत्ती जे आपण प्रॅक्टिकल करू, समाधी म्हणजे आनापान, VIPASSANA इत्यादी करू, बरोबर. दोन हजार पंचवीस मध्ये बरेच पुण्यकर्म केले असतील, त्यासाठी आपण साधुकार देऊया. आणि दोन हजार सव्वीस मध्ये खूप वेगाने कुशल कर्म करू यासाठी आपण संकल्प करूया, अधिष्ठान करूया मित्रांनो. सतरा जानेवारीला पाली व्याकरणाची आपली चौथी बॅच सुरू होते, नक्कीच याला जॉईन करा. वयाची शिक्षणाची अट नाही आहे. नंबर दिलाय, नंबरवरती अधिक माहिती मिळेल. ग्रुप जॉईन करा, खाली लिंक असेल ग्रुपची, नक्कीच जॉईन करा, इतर माहिती त्या ठिकाणी मिळेल. या ठिकाणी आपण आलात. दोन हजार चोवीस पंचवीस पासून बरेच लोक हा व्हिडिओ म्हणजे हे चॅनल बघताय, त्या सगळ्यांचा साधुकार की मला धम्म देसना देण्याची अवधी प्राप्त केली जाते. माझ्याकडनं छोट्या मात्रेमध्ये का होईना दोन शब्द त्रिपिटकाचे धम्माचे सांगितले जात आहेत, त्यासाठी खूप खूप साधुकार. आपण नसले असते तर माझ्याकडनं हे कुशल कर्म झालंच नसतं असतं, धम्म देसना झालीच नसले असते, धम्म साकच्य झालीच नसले असते मित्रांनो. यासाठी आपल्या सगळ्यांचं खूप खूप साधुकार, खूप खूप धन्यवाद. जे काही कुशल कर्म आपण दोन हजार पंचवीस मध्ये केलेलं आहे, दान, शील, भावना इत्यादी दहा कुशल कर्म करून, शील, समाधी, पय्येचा अभ्यास करून जे काही पुण्य तुम्ही आणि मी कमवले मित्रांनो, ह्या पुण्याच्या प्रतापाने तुमचं माझं भलं हो. सगळ्यांना पुण्य वितरण करूया. तुम्हाला मला निब्बाण सुख लाभो, अरहंतांचे दर्शन हो, बुद्धांचे दर्शन हो, तुम्हाला मला निब्बाण सुख लाभो. साधू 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 साधू.